श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर दुसऱ्या दिवशीच्या यात्रा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या होम व भाकणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराजांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवण्यात आले होते. जसजशी मिरवणूक पुढे जात होती त्या दरम्यान बसवेश्वर महाराजांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आली. या प्रकरणी मंदिर पंच कमिटीने विचारणा केली असता याबाबत आम्हाला कोणतीच माहिती नाही असे सांगण्यात आले. असे निवेदन राष्ट्रीय लिंगायत महासंघ भारत संघटनेकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. उपरोक्त घटनेमुळे लिंगायत समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे. तरी असे कृत्य करणाऱ्या सर्व संबंधितांची पोलीस विभाग सखोल चौकशी करेल व संबंधिताविरोधात कडक कारवाई करण्यात येईल. तरी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सर्वांनी शांतता पाळावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सोलापूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा असून जिल्ह्यात आजपर्यंत सर्वजण उत्सव समारंभ व मिरवणुका अत्यंत शांततामय वातावरणात पार पडत असतात व यापुढेही असेच शांततामय वातावरण राहावे असे आवाहन सर्व समाजातील नागरिकांना करत असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. राष्ट्रीय लिंगायत महासंघाकडून सर्व लिंगायत समाज बांधवांना सोलापुरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी केले.
राष्ट्रीय लिंगायत महामंचाच्या वतीनं एकोणीस तारखेला जो महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमा विटंबना प्रकरणी सोलापूर बंदची हाक देण्यात आली होती, परंतु आज मान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज त्यांच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी आज आम्हाला शिंदे साहेबांशी बोलणं करून दिलं व तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मी निर्देश करतो की याबाबत जी काही घटना झाली याची सखोल चौकशी करण्याचे मी आदेश देतो म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर आज आम्हाला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रे नगर गृहनिर्माण संस्था यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले व याची पूर्ण लक्ष माझा यावर राहणार आहे आणि आपण बंद मागे घ्यावे अशी आम्हाला विनंती केली असता आम्ही या या ठिकाणी आज सांगत आहोत की आजचा हा बंद आम्ही मागे घेतलेला आहे. यावर जर भविष्यात जर कारवाई नाही झाले तर निश्चितच येत्या काळात सर्व लिंगायत समाज एकत्रित येऊन त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. परंतु आज जिल माननीय मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या विनंतीमुळे आज आम्ही हा सोलापूर बंद मागे घेत आहोत आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था व शांतता राखण्याचे सर्वच लिंगायत समाजांना मी आज आवाहन करत आहे.